अहिल्याबाई होळकर काळातील वारसा जपणारे बोरद गाव, धार्मिक ऐक्याचा आदर्श. बोरद मंगेश पाटील. नंदुरबार जिल्ह्यातील बोरद गावाने आपला ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा मोठ्या अभिमानाने जपला आहे. सुमारे बारा हजार पाचशे लोकसंख्या असलेले हे गाव सामाजिक सलोख्याचा आदर्श असून येथे सर्व समाजाचे लोक गुण्यागोविंदाने एकत्र राहतात आणि आपले सण उत्सव उत्साहात साजरे करतात. बोरद गावाला खरी ओळख मिळाली आहे ती अहिल्याबाई होळकर यांच्या काळातील पुरातन महादेव मंदिरामुळे आणि त्याच काळातील पायऱ्यांच्या विहिरीमुळे. गावाबाहेर नैसर्गिक परिसरात आणि तलावाजवळ असलेले हे महादेव मंदिर वैद्य शके अठराशे पासष्ट मध्ये बांधले गेल्याचे सांगितले जाते. या मंदिराची सर्वात मोठी आणि जिल्ह्यासाठी खास गोष्ट म्हणजे हे दोन शिवलिंग असलेले Taloda तालुक्यातील पहिले मंदिर आहे. या महादेव मंदिर, देवी मंदिर आणि विहिरीचा जीर्णोद्धार करण्याची परंपरा कैलासवासी भाईदास भाऊ पाटील यांच्यापासून सुरू झाली. सध्या त्यांचे चिरंजीव राजकुमार ओंकार पाटील आणि शिलाबाई राजकुमार पाटील हेही परंपरा मोठ्या निष्ठेने चालवत आहेत. ते दरवर्षी नवरात्रात स्वखर्चाने मंदिराची रंगरंगोटी, लाइटिंग आणि देखभाल करतात. यासोबतच ते महादेव मंदिराशेजारील कालिका मंदिराची देखील काळजी घेतात. आता यामध्ये बोरद येथील सर्व ग्रामस्थांचा देखील सहभाग असतो. गावातील सर्व समाजातील तरुण मुलं तसेच ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन आपले काही ना काही योगदान देत असतात, ज्यामुळे सर्वांच्या सहकार्याने या मंदिराची रंगरंगोटी, सजावट होत असते. गावात कैलासवासी काशीनाथ श्याम पाटील यांनी स्थापन केलेले एक प्रसिद्ध दत्त मंदिर असून सध्या त्यांचे चिरंजीव दत्तात्रय काशीनाथ पाटील हे त्याची देखभाल करत आहेत. नवरात्रात गल्लीतील सर्व लोक वर्गणी करून मंदिर सजवतात आणि गरब्याची परंपरा जपतात. याशिवाय गावात जुने राम मंदिर, जिथे रामधून व गरबा होतो, आदिवासींचे कुलदैवत देव मोगरा मंदिर, हनुमान मंदिर, पुण्यपावन मंदिर आणि खेळ पोचरा मंदिर यांसारखी अनेक धार्मिक स्थळे आहेत. बोरद हे केवळ धार्मिक केंद्र नाही, तर सुविधांनी युक्त गाव आहे. गावात प्राथमिक आरोग्य केंद्र, गुरांचा दवाखाना, पोलीस स्टेशन, दोन बँका, माध्यमिक आश्रमशाळा आणि जिल्हा परिषद शाळा आहेत. महत्त्वाचे म्हणजे गावाने एकदा तंटामुक्त गाव म्हणून महाराष्ट्र शासनाचा प्रथम पक्षी पुरस्कार मिळवला होता, जो येथील सामाजिक शांतता आणि प्रशासकीय कार्यक्षमतेची साक्ष देतो. अशा प्रकारे बोरद गाव ऐतिहासिक वारसा, समृद्ध धार्मिक परंपरा आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम साधत एक आदर्श गाव म्हणून आपली ओळख कायम ठेवत आहे.